नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालली आहे आणि आता तेवीस तारखेला त्याचा रिझल्ट आहे आणि अशा या रणधुमाळीमध्ये मराठी मा माध्यमामध्ये एक अजून एक गोष्ट ही चर्चेली गेली नाही किंवा चर्चेली जात नाही, ती हे आपले भारताचे सर्वात श्रीमंत बिझनेस टायकून गौतम अदानी आणि त्यांचे पुतण्या यांना अमेरिकेचे अटर्नी जनरल आहेत, त्यांनी अटक वॉरंट जाहीर केलेलं आहे. आता आपण तुम्ही म्हणाल की हे अटक वॉरंट हे हास्यास्पद आहे. अमेरिके अमेरिकेचे अटर्नी जनरल आहेत, त्यांनी गौतम अदानी हे भारताचे आहेत, त्यामुळे त्यांनी अटक वॉरंट हे का कशा का जाहीर केलं आहे किंवा अटक वॉरंट का त्यांनी का काढलं आहे, ते एकदम हास्यास्पद आहे. ते मी हास्यास्पद याच्यासाठी म्हणतो कारण हे अट अटक वॉरंट जाहीर करण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जो टू थाउजंड नाईन्टीन ट्वेंटीच्या टायमाला किंवा ट्वेंटी ट्वेंटी वनच्या टायमाला गौतम अदानीने एक प्रस्ताव दिला होता आंध्र प्रदेश, तमिळनाडू, आसाम आणि अजून एक आता मला आठवत नाही की कुठल्या स्टेटला दिलेला, पण अशा तीन चार स्टेटला त्यांनी एक प्रपोजल दिला होता about the renew renewable energy किंवा त्याला ग्रीन एनर्जी असं म्हणतात. आणि ग्रीन एनर्जीचे प्रोजेक्ट लावण्यासाठी त्यांनी टू थाउजंड करोडची लाच दिली असा त्यांचा आरोप आहे. आता ब हे हास्यास्पद याच्यासाठी कारण लाच घेणारे भारतातले, लाच देणारे भारतातला आणि अटक वॉरंट अमेरिकेत काढला. पण अमेरिकेमध्ये ते का काढलं त्याचं याचे कारण आहे की अमेरिकेतले जे आहेत कंपन्या, त्या कंपन्या या गौतम अदानींच्या या बिझनेस प्रपोजलमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार होत्या. आता त्यांचं मत असं आहे की जर जे अमेरिकेतल्या काही कंपन्या इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये करत असतात आणि अदानींनी त्या पैशातून त्यांना लाच देत असतील, लाच दिली असेल तर तो त्यांच्यावरती गुन्हा बनतो. पण असं लाच देतात ते कुठलेही ब्लॅकमध्ये दिले असणार, ते काय करन्सीमध्ये दिले असतात, त्याच्यामध्ये स्टॅम्प मारला किंवा अर्लियर व्हायचे की मार्किंग करायचे आणि नोटा पास करायच्या, नंतर तिथे धाड ओढ पडली जायची आणि मग ती मग नोटा त्याच्या आयडेंटिफाय केल्या जातात. तसं एवढं दोन हजार करोड अराउंड दोन हजार करोडची हां दोन हजार करोड रुपयावरती मार्किंग तर केली नसणार, त्यामुळे ते आयडेंटिफाय करणे आयडेंटिफाय करणे शक्यच नाही किंवा दिली गेली आहे का त्याचे पण अजून पडताळणी झाली नाही. आणि ती कोणाला दिली गेली तर इथले जे स्टेट आहेत ते ते तमिळनाडूमध्ये त्या स्टॅलिन स्टॅलिन अ, चं गव्हर्नमेंट आहे आणि आंध्रामध्ये अ, त्यावेळेला अ, जगनमोहन रेड्डींचं गव्हर्नमेंट होतं, आसाममध्ये बिजू पटनायकांचं गव्हर्नमेंट होतं. मग ते असे प्रत्येक म्हणजे काँग्रेसची ग गव्हर्नमेंट होतं, नॉन काँग्रेसचे गव्हर्नमेंट होतं, झारखंडमध्ये काँग्रेसचे गव्हर्नमेंट होतं, आता बी जे पीचे गव्हर्नमेंट होतं. झारखंडला पण झारखंडमध्ये पण हा प्रोजेक्ट लागणार होते, त्यावेळेला पण काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं. तर गौतम गौतम अदानीने हे जे जे स्टेट आहे, स्टेटच्या लोकांना लाच देण्याचा म्हणजे लाच देणार होते, पण दिली आहे किंवा त्याचा अजून काही प्रूफ झालेला नाही, तरी पण अमेरिकेत त्यांना अटक वॉरंट जाहीर केलं. ते हे अटर्नी जनरल कोण असतात? तर ते एक नॉर्मल नॉर्मल पर्सन असतात. जसं आपले याच्यामध्ये एस सी ओ असतात, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, की त्यांना काही म्हणजे ते फक्त प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन करतात आणि नंतर ते दंडाधिकारी किंवा दुसऱ्या याला जे ॲक्च्युली जे इन्व्हेस्टिगेशन त्याच्यावरती जर ते एक सपोज they field guilty guilty जर भेटले असेल, त्यांच्यावरती जर गुन्हा दाखल म्हणजे ठरला असेल किंवा गुन्हा प्रूफ झाला असेल, तर ते इन्व्हेस्टिगेशनसाठी दुसऱ्या दंडाधिकाऱ्याला हँडओव्हर करतात. तर मला वाटतं की जो लाच देणार भारतामध्ये, लाच घेणारे भारतामध्ये आणि गुन्हा अमेरिकेत दाखल का केला गेला, हे एक हास्यास्पद आहे. मित्रांनो, हा एक एक आहे अदानीविरुद्ध एक वापरले गेले टूलकिट आहे. त्याच्यामुळे दोन दिवस काय झालं, अदानीचे जितने पण शेअर होते त्या शेअरची वा प्राईस कमी झाली होती. अगोदर सहा महिने सहा सात महिन्यामध्ये पण त्या अगोदर पण असंच झालं होतं की असेच अदानींवरती आरोप केले गेले आणि त्यांचे शेअरचे प्राईस किंवा सेलचे व्हॅल्यू कमी केले गेले. म मला वाटतं ह्या ज्या बाहेरी बाहेरमध्ये जसे ज्या भारताविरुद्ध ज्या कारवाई करतात आणि भारताची अर्थव्यवस्था ढासळण्यासाठी ते जे प्रयत्न करतात, तो तो ते एक षडयंत्र आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आता मी इथेच थांबतो. जर आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्र परिवाराला फॉरवर्ड करा. धन्यवाद.